नमस्कार मित्रांनो, मी हर्षवर्धन वाळवंटे आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, हा व्हिडिओ मोठमोठ्या क्रिएटरसाठी नाही आहे किंवा मोठ्या यूट्यूबरसाठी नाही आहे. हा व्हिडिओ आहे केवळ केवळ फक्त आणि फक्त छोट्या यूट्यूबरसाठी, जसे की ज्यांनी नवीन सुरुवात केली आहे किंवा ज्यांना नवीन सुरुवात करायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी एक खूप छोट्याशा मतलब म्हणजे खूप छोट्या मोबाईलपासून आणि छोट्या कंटेंटपासून सुरुवात केलेली आहे मित्रांनो. मी नाही टेक चॅनल बनवलेलं आहे, नाही कोणते कुठल्याही प्रकारचे म्हणजे कोणताही कंटेंट बनवत नाही. मी फक्त शॉर्ट व्हिडिओ बनवलेले होते आणि ते पण मित्रांनो ग्रीन स्क्रीन व्हिडिओ यूट्यूबवरती कमाई करून. म्हणजे मित्रांनो, जसे की तुम्हाला सांगतो, मी चॅनल सुरुवात केली फक्त आणि फक्त यूट्यूबवरचे व्हिडिओज बघून. मित्रांनो, व्हिडिओज असे बघितले असे बघितले की खूप भरपूर बघितले, जसे की चॅनल कसे बनवावे, त्यानंतर व्हिडिओज कसे बनवायचे, ग्रीन स्क्रीन कोलॅब, जसे की असे भरपूर त्याच्यामध्ये फंक्शन आहेत. यूज this साऊंडचा उपयोग करून तुम्ही कंटेंट बी बनवू शकता व्हिडिओ यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करून. आणि मित्रांनो, यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करून तुम्ही चॅनल मोनिटाईज करू शकता आणि मोनिटाईज झाल्याच्यानंतर तुम्ही त्या ॲडद्वारे, म्हणजे जे यूट्यूबवर व्हिडिओ बनवतात त्या कंटेंटच्या ॲडद्वारे तुम्ही पैसे देखील कमवू शकता. परंतु त्यामध्ये खूप तुम्हाला मेहनत करावी लागेल, व्हिडिओ बनवावे लागतील, चॅनल बनवावं लागेल, त्यानंतर सेटिंग वगैरे करावं लागेल. तुम्ही ग्रीन स्क्रीन व्हिडिओ बनवा, कुठलेही व्हिडिओ बनवा मित्रांनो, तुम्हाला फक्त माझी मी आज हकीकत सांगणार आहे ती फक्त मराठी प्रेक्षकाला कळावी म्हणून मी मराठी व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी व्हिडिओ कसे बनवायचे, दिवसातून तीन ते चार व्हिडिओ बनवत होतो मित्रांनो, सकाळ दुपार संध्याकाळ. तीन व्हिडिओ तर कंपल्सरी टाकायचा, कारण ते तीन व्हिडिओ तर टाकावंच लागतील, कारण नवीन सुरुवात आहे, त्यामुळे तुम्हाला चार पाच सहा, कारण ते व्हिडिओ बनवणं खूप सोपं आहे. शॉर्ट व्हिडिओ किती असतो, तीस ते चाळीस सेकंद होता मित्रांनो. आणि त्यानंतर ग्रीन स्क्रीन व्हिडिओमध्ये बनवायला काय जास्त काय फारसा टाईम वगैरे वेळ लागत नाही. ग्रीन स्क्रीन तुम्ही जाऊ शकता, यूट्यूबवर जाऊ शकता, ग्रीन स्क्रीनच्या फंक्शनमध्ये जाऊ शकता, कसे बनवतात कसे आहे ते सगळं तुम्हाला यूट्यूबवर डिटेलमध्ये माहिती करेन. कारण मी नवीन आहे, नवीन व्हिडिओ बनवलेला आहे, पहिला फर्स्ट व्हिडिओ आहे आणि ते पण मराठी व्हिडिओ बनवत आहे आपल्या मराठी मित्रांना, मराठी प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासाठी. कारण तुम्ही बी असे म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ बनवून तुम्ही चांगलं कमाई करू शकता. तर मला सांगण्याचा एवढाच हेतू आहे की जसे मी चॅनल बनवले, त्यानंतर चॅनल बनवले, ग्रीन स्क्रीन व्हिडिओ बनवले, त्यामध्ये खूप मेहनत केली आणि एक व्हिडिओ मित्रांनो माझा व्हायरल गेला, तो म्हणजे पंधरा मिलियनच्या प्लस, म्हणजे पंधरा दहा मिलियनला मोनिटायझेशन होत असतं, एक हजार सबस्क्रायबर आणि दहा मिलियन व्ह्यूज पाहिजे शॉर्ट व्हिडिओला. आणि लाँग व्हिडिओ जर बनवत असाल तर तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंट्याचा वॉच टाईम पाहिजे मित्रांनो. तुम्ही दोन्हीपैकी कोणतेही एक कंटेंट बनवू शकता, तुमच्या म्हणजे तुमच्या याच्यावर डिपेंड आहे ते. तर मित्रांनो, मी शॉर्ट व्हिडिओ बनवले, ते पण ग्रीन स्क्रीन व्हिडिओ बनवले, नाही स्वतःचा व्हिडिओ, नाही स्वतःचं कंटेंट, काहीच नाही, फक्त दुसऱ्याचा व्हिडिओ यूज करून ते दुसऱ्या क्रिएटरचा व्हिडिओ चालतो आणि त्यावर फक्त आपल्याला रिॲक्शन द्यायची असते. त्याचा व्हिडिओ आणि आपला व्हिडिओ दोन्ही सोबत चालत असतो, त्याच्यावर आपल्याला रिॲक्शन द्यायची असते. याला ग्रीन स्क्रीन व्हिडिओ म्हणत असतात. आणि कोलॅब पण करू शकता, दुसरे फंक्शन आहेत तीन चार, ते पण तुम्ही करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो माझं आपण एक व्हिडिओ गेला पंधरा मिलियनच्या पार गेला, म्हणजे दहा मिलियनच्या पार गेला. तर एक हजार सबस्क्राईब तर अगोदरच झाली होती, त्याचा काही विषय नाही. पण त्यानंतर आलं मित्रांनो मला मोनिटायझेशन करायचं अप्लाय बटन. अप्लाय बटन आल्यावर मित्रांनो मी खूप खुश झालो होतो, कारण मी एवढा काही विचार केला नव्हता की माझं एवढ्या लवकर मोनिटायझेशनचं अप्लाय बटन येईल म्हणून. मोनिटायझेशन अप्लाय बटन आल्याच्यानंतर मित्रांनो मी त्याला अप्लाय करून टाकलं, म्हणजे प्रोसेसमध्ये देऊन टाकलं. तर मित्रांनो दोन दिवस लागले मोनिटायझेशन अप्लाय ते म्हणजे रिव्ह्यू करण्यासाठी. ते यूट्यूब चॅनलची टीम चेक करत असते काय काय नाही, आपलं चॅनल वगैरे, नाव, थीम, हे ते सगळ्या गोष्टी, व्हिडिओ कसे बनवले काय नाही, बरोबर आहेत की नाही, गाईडलाईनच्या खिलाफ तर नाहीत, असं तसं वगैरे वगैरे. तर दोन दिवसाच्या टायमानंतर मित्रांनो माझं चॅनल झालं डिमोनिटाईज. मोनिटाईज नाही झालं मित्रांनो, डिमोनिटाईज झालं. त्याला प्रॉब्लेम आले होते, दोन प्रॉब्लेम आले होते. दोन कुठले प्रॉब्लेम मित्रांनो, एक होता रियूज कंटेंट आणि दुसरा होता misleading meta data. Reuse content म्हणजे जसे की व्हिडिओ तुम्ही दुसऱ्याच्या याच्यावर बनवले समजा, दुसऱ्या कंटेंट घेऊन, आणि त्याला काही एडिटिंग वगैरे नाही केली, त्याला आवाज नाही दिला, त्याला फेस नाही दाखवला वगैरे वगैरे, तर त्याला रियूज कंटेंट म्हणजे परत वापरला गेलेला व्हिडिओ असं म्हणजे रियूज कंटेंट येऊ शकतं. आणि त्यानंतर मित्रांनो राहिली गोष्ट मिसलिडिंग मेटा डाटाची. तर मिसलिडिंग मेटा डाटा मित्रांनो जसे की टॅग, टायटल, डिस्क्रिप्शन, थंबनेल ते आपण कसं करतो कसं नाही, तर त्यामध्ये पण मी मित्रांनो जे व्हायरल डिस्क्रिप्शन असतं, व्हायरल टायटल टॅग असतं ते वापरलं होतं. म्हणजे त्याच्यामुळं माझं मिसलिडिंग मेटा डाटा आणि रियूज कंटेंटमध्ये चॅनल डिमॉनिटाईज झालं. तर त्यावेळेस तर मी खूप म्हणजे अपसेट झालो, खूप नाराज झालो होतो. म्हणजे एवढी मेहनत आपली बेकार गेली की असं वाटलं, कारण मी नवीन होतो, मला तेवढी काय माहिती नव्हती. तर मग काय करायचं काय नाही, तर त्याच्या खाली आलं होतं की या चॅनलला तुम्ही एडिट करून असे म्हणजे दुरुस्ती करून तीस दिवसानंतर पुन्हा अप्लाय करण्यासाठी टाकू शकता. मग मी दुसरे व्हिडिओ दुसऱ्या मोठ्या मोठमोठ्या क्रिएटरचे व्हिडिओ बघून कसं करायचे कसे नाही ते ठरवले. तीस दिवसामध्ये सर्व म्हणजे सर्व चेकआउट केले चॅनल, जसे की मिसलिडिंग मेटाडाटामध्ये टॅग, टायटल, थंबनेल, डिस्क्रिप्शन होतं ते व्यवस्थित केलं, दुरुस्त केलं. आणि जे रियूज कंटेंट आला होता त्याला पण डिलीट करून टाकले सर्व व्हिडिओ तीस दिवसामध्ये. रोजचे एक एक व्हिडिओ डिलीट केले जे मला वाईट वाटते ते, आणि जे चांगले आहेत ते ठेवले. आणि त्यानंतर तीस दिवसानंतर आपल्याला रिअप्लाय बटन केलं. तर रिअप्लाय केल्यानंतर मित्रांनो दोन दिवसाचा वेळ लागला. दोन दिवसाच्या वेळानंतर मित्रांनो माझं चॅनल झालं मोनिटाईज. तर मोनिटाईज झाल्याच्यानंतर मित्रांनो मी खूप खुश झालो, खूप आनंदात झालो की वा वा, शेवटी माझं चॅनल मोनिटाईज झाले. आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल मित्रांनो तर माझ्या चॅनलवर व्हिजिट करून खाली कमेंट सेक्शनच्या बॉक्समध्ये जाऊन तुम्ही डॉलरचे चिन्ह बघू शकता. माझं चॅनल मोनिटाईज आहे की नाही ते पण चेक करू शकता. खोटं वाटत असेल तर मी फक्त तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की मी नवीन आहे, मी एडिटिंग वगैरे काही केली नाही. तुम्हाला आवाजामध्ये नॉईज बी येत असेल आणि काही एडिटिंग केली नाही. जे काय आहे ते सर्व रिअल आहे, जे काय ते सर्व खरं आहे. तुम्ही पण व्हिडिओ बनवू शकता, तुम्ही पण काहीतरी यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून काहीतरी कमाई करू शकता. हाच माझा उद्देश आहे, मराठी क्रिएटरपर्यंत पोहोचावा. छोट्या छोट्या जे ज्यांनी सुरुवात केलेली आहे चांगली गोष्ट आहे, ज्यांनी सुरुवात करायची आहे त्याच्यासाठी पण मी सांगू इच्छितो. हा माझा पहिला व्हिडिओ आहे, इथून पुढे तुम्हाला व्हिडिओ भेटत राहतील नवीन. फक्त एवढी मी विनंती करतो की मला सपोर्ट करा आणि स्वतःची काळजी घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, नमस्कार मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, thank you.